मोदक खाण्यासाठी आमची भांडणं व्हायची की उकडीचे मोदक आम्हा सगळ्यांचंच फेवरेट.
मला तर दोघांचेही रोल, म्हणजे मी आता ऑन कॅमेरा मी कधी त्यांना पर्सनली सांगत नाही, कारण मी त्यांचा सगळ्यात मोठा टीकाकार आहे, कारण थोडंफार मी काम केलेलं आहे इंडस्ट्रीमध्ये म्हणून.
हो.
तर दोन्ही रोल वेगवेगळे आहेत, दोन्ही रोल डिफरंट आहे आणि त्यांच्या स्वभावाच्या विपरीत पण आहेत.
मेघनचा तसा स्वभाव नाहीये जे जयंतचं जे कॅरेक्टर तो पोर्ट्रे करतोय.
Yeah. Right.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे आणि या निमित्ताने मी जाधवांचा बाप्पा बघायला आली आहे आणि दर्शन घ्यायला आली आहे. सो दोघेही भावंड माझ्यासोबत आहे आणि एकंदरीत फॅमिली आहे. कसे आहात तुम्ही सगळे?
खूप छान.
मस्त, एकदम छान. तू कशी आहेस?
आणि हे बघ, itsmajja मज्जेत आहोत आम्ही.
मी खूप छान आहे. येस. <laughs> सो आता दोघे तर सुरुवात तशीच करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.
<laughs> मला एक सांग की हे दोघं असतात आणि अशी कधीतरी सुट्टी मिळते जेव्हा फॅमिली एकत्र येते, किती सॅटिस्फाईंग असतं नाही की हा पूर्ण थकवा तो महिन्याचा असतो किंवा आठवड्याचा असतो तो सगळा जातो. हे किती एन्जॉय करतात आता खरं तर.
नाही, क- खरं आहे, अं, खरं बोललीस तू, कारण family time is the most important time आणि जो थकवा असतो आपल्या कामाचा तो सगळा निघून जातो आणि या मोमेंटसाठी आम्ही वाट बघत असतो की कधी अ, एकत्र आपण येऊ. आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत. म्हणजे मेघना आणि मी आमचीसुद्धा भेट अ, महिना महिनाभर होत नाही शूटिंगमुळे. तो त्याच्या मालिकेत बिझी आहे, मी माझ्या मालिकेत बिझी आहे आणि thanks to Ganeshotsav आणि घरात अ, बाप्पा आहे, अ, त्याची अ, सेवा करण्याचा चान्स आम्हाला मिळतो आहे. त्यानिमित्ताने आम्ही सगळे संपूर्ण कुटुंब एकत्र आहोत. तर हा मजेशीर आणि गमतीशीर टाईम आहे.
येस, पण हा कमी वेळ मिळतो. मला सांग की एक डेकोरेशन कोणी कोणी केलं आणि कशा पद्धतीने केलं आणि तुम्ही किती मदत केली?
मी तर हेच सांगेन, इत- आ- आमचा हा सव्वीसावं वर्ष आहे आज गणपती बाप्पा जे आमच्या घरी आलेत. प्रत्येक वर्षी मी दादा मिळून आम्ही एकत्र करायचो. म्हणजे अगदी शूट जरी असलं तरी आदल्या दिवशीच्या रात्रीपर्यंत लाइटिंग वगैरे काही ना काही ते सगळं आम्ही मिळून करायचो. म्हणजे मी तरी करायचो जेव्हा कधी हा बिझी असायचा तेव्हा. ह्या वर्षी असं झालं की दोघं दोघांच्याही मालिका एव्हरी डे टेलिकास्ट आहेत, अं, दररोज एपिसोड्स आहेत, त्यामुळे दोघांनाही सुट्टी नाही. फक्त गणपती ज्या दिवशी आले घरी, अं, काल आणि आज असे दोनच दिवस सुट्टी मिळाली. त्यामुळे एकूण एक गोष्ट जे आपण बघतोय ना इथे, ते सगळं काही बाबा आणि आईंनी मिळून केलेलं आहे.
येस, पण मला एक सांग मंदार, तू आता मोठा आहेस, लहानपणी कधी दोघांमध्ये भांडण झाले जेव्हा बाप्पा येतात तेव्हा मी हे करणार आणि मी ते करणार, असं कधी झालंय दोघांमध्ये?
<laughs>
अ, झालंच असावं. मला असं वाटतंय अ, ही सगळी तयारी तर आम्ही दोघे एकत्र मिळून करायचो आणि आम्हीच इलेक्ट्रिशियन, आम्हीच कार्पेंटर आणि आम्हीच सगळं, म्हणजे लाईटपासून आम्ही सगळं रिपेअर आजही करू शकतो. पण अ, मोदक खाण्यासाठी आमची भांडणं व्हायची की उकडीचे मोदक आम्हा सगळ्यांचेच फेवरेट आणि आईच्या हातचे मोदक ते प्रत्येकाला आपापल्या घरचे मोदक खूप आवडतात. तर तसं आमच्यात मोदकावरून भांडणं व्हायची. पण आता <laughs>
एस्पेशली जो इथे हातात ठेवलेला जो मोदक असतो ना,
हा,
तो कोण खाणार <laughs> बाप्पाच्या हातातला.
तो कोण खाणार, त्याच्यात आमची भांडणं असतात.
पण आता आम्ही एवढे समजूतदार झालोय, मोठे झालोय, तर आम्ही अर्धा अर्धा खातो.
पण या दोघांमध्ये असं होतात भांडणं कधी, किंवा यांची एक्साइटमेंट किंवा यांची मजा किती असते या घरात आता?
हा, झगडा करतो नाही ना?
हम कुछ करते ही नहीं है.
<laughs> नाही, ते मोदक खातात, आवडीने
नाही.
मोदक खातात हो.
खातात, अजून तशी भांडणं वगैरे नाही.
पण मिठाई खाण्यात दोघंही माहिर आहेत.
मिठाई तो पूर्ण एक बॉक्स घेऊन बसतो त्याच्या फोन सोबत आणि पूर्ण I think क्या पुरा बॉक्स खाता ना,
हो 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 आवडतात, गोड आवडतात.
हाँ, पूरा बॉक्स.
बघितलं पूर्ण बॉक्स तो
बापरे.
<laughs> जे बाप्पाचे मोदक येतात, असे हे पिवळे मोदक, काजू
खा. काजू मोदक जे आहेत येल्लो वाले.
हा,
मोदक, ते या दोघांनाही खूप आवडतात.
<laughs>
वा, खूप छान. पण आता कुटुंब आहे तर कुटुंबालाही बोलवूयात आपण.
हो,
सो मला असं वाटतं सगळ्यांनी याच.
आई बाबा आहेत, मितिका पण आहेत.
आप इधर आजा, इधर इधर इधर, तू भी इधर आजा, और आगे और आगे.
इकडं.
येस इथे.
नमस्कार.
येस, कशा आहात तुम्ही सगळे?
नमस्कार,
नमस्ते.
बरं वाटलं दरवर्षीप्रमाणे आलीस आठवणीने.
हो. पण आता बाप्पाचा एक आशीर्वाद या कुटुंबावर नेहमीच आहे. मुलांच्या मालिका दोन्ही टॉपला आहेत, वेगवेगळ्या वाहिनीवर आहेत पण टॉपला आहेत.
धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
अनेकदा असं म्हटलं जातं की याच्या मालिकेत असतं की हा हवाय, हा हवाय, हा हवाय, आणि इथे गेल्यावर नेहमी असतं की याचा इंटरव्ह्यू हवाय, याचा इंटरव्ह्यू. जेव्हा मुलांना एवढं भरभरून यश मिळतं, बाप्पाचा हा आशीर्वाद आहे, काय सांगायला आवडेल मुलांच्या यशाबद्दल?
पहिली एक गोष्ट म्हणजे खरंच बाप्पाचा आशीर्वाद आहे आणि प्रेक्षकांचा सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे आणि तिसरा आशीर्वाद म्हणजे दोन्ही चॅनल्सचा आहे.
प्रेक्षकांचं आवड
मी दोन्ही चॅनल्सचे आभारी आ म्हणजे मी आभार मानतो. स्टार प्रवाह आणि झी मराठी या दोघांच्याही सिरियल्स त्या अनुक्रमे एकमेका एकेकाच्या चॅनलच्या आहेत. जसं लक्ष्मी निवास झीची आहे आणि कोण होतीस तू ही स्टार प्रवाहाची आहे. तर दोन्ही चॅनलचा मी आभारी आहे आणि प्रेक्षकांचा तर प्रचंड आभारी आहे. प्रेक्षक म्हणजेच देव आहेत आणि म्हणजे या कलाकारांसाठी ते जे रिस्पॉन्स देत आहेत आणि त्यांना यांना बघायला आवडतं आहे प्रेक्षकांना, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ती सगळी बुद्धी आहे ना प्रेक्षकांना, माझ्या मते आमचा बुद्धी आमची बुद्धीची देवता गणपती देतोय असं मला वाटतं.
हो,
बस, अजून काय.
येस. पण आता आईंना विचारेल, दोन्ही मुलांच्या म्हणजे लहानपणीची पोलखोल, जसं आता आम्ही आलो आणि मेघन लाइटिंग करत होता, दरवर्षी त्याचं हे ठरलेलं असतं ना की बाप्पा आले तरी त्याचं लाइटिंगवर खूप प्रेम आहे.
संपतच नाही, तेच ना. खूप म्हणजे खूप लहानपासून सारखं लायटिंग, म्हणजे ह्यांचा ओरडा पण खातो. अगदी शेवटच्या दिवशीपर्यंत गणपती चालूच असते लायटिंग, ही करू की ती करू. अजून एकदा म्हणजे एवढे खूपच त्याला वेड आहे लायटिंगचं. आता पण तुम्ही बघितलं म्हणजे एक्सपिरियन्स घेतलं तुम्ही पण.
पण
तो खूप एक्सायटेड असतो
नाही, आणि बाप्पाची
हा, किती लायटिंग करू
लाईट म्हणजे काय, आणि मग मी वैतागतो, कारण माझं कसं असतं की ठीक आहे जेवढं मोजकं आहे ना तेवढंच करावं, पण त्याच्या आजूबाजूला जास्त असं गोंधळ नको. आमचं डेकोरेशन बघितलं असं ओपन आहे थोडंसं, आणि कुठे असं धक्का नको लागायला.
हो.
एकतर आमची इको फ्रेंडली म्हणजे शाडूची मातीची मूर्ती आहे ती आहे, आणि पण त्याला आवड आहे अर्थात.
येस.
आता त्याला त्याच्या नजरेने तो बघतोय की त्याला ते असं रंगीबेरंगी आवडतं ना.
मग कसं आवडतं कलरफुल.
येस.
आणि मंदारला मग मंदार त्याला सारखं विरोध करणार नाही, तू असं कर तू तसं कर, दोघांचं
म्हणजे
नाही नाही, कधी कधी आहे ना, कधी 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 स्पार्क पण होतो हा,
ते चालूच असतं.
हो,
हा होतो
त्यावेळेला मग माझा ओरडा खातो तो,
लास्ट इयर झाला होता ना?
ओरडा खातो.
लास्ट इयर काय केलेलं त्याने या घरात आल्यावर?
फर्स्ट हा तेव्हा भर एवढा लाइटिंग केलं बापरे, त्याला संप म्हणजे किती करू आणि किती नको, आणि शेवटी स्पार्क झाला, ओरडा खातो.
आणि नंतर आहे ना ढूम असं काहीतरी झाल्यावर मग आहे ना मी मग माझ्याकडून ढम असं झालं.
लाईट ट्रिप झाली, लाईट ट्रिप
नाही
हेवी लाइटिंग, हेवी लोड shedding झालं.
नाही, एवढ्या लाइटिंग केल्या की लाईट ट्रिप झालेली सगळे एकमेकांमध्ये
लाईट
बापरे!
जॉईन करून.
बेसिकली याचा अर्थ आहे मला ते लाईट्स कॅमेरा ऍक्शन मध्ये राहायला आवडतं.
येस. पण आता तुला विचारेल, जेव्हा बाप्पा घरी येतो किती दिवसांपासून अशी सगळी तयारी तुमची सुरू असते?
पंधरा दिवस आधी
पंद्रह दिन पहले ही, I am sure. और सबसे ज़्यादा तैयारी तो पापा मम्मी की होती है, हमारी तो खैर है
हा.
हमारे एफर्ट्स कम होते हैं.
हमारा या काफ़ी कम है, मतलब क्रेडिट गोज टू देम, ये बहुत तैयारी करते हैं दिन रात.
नाही, ऐसे नाही आहे.
म्हणजे आम्ही यांना सांगतो, आम्ही दोघे करतो, फक्त ह्या मुलांवर लक्ष ठेवा बस, कारण हे यांची मस्ती चालू असते.
खरं म्हणजे काय ते लोक ते आम्ही करू, कारण काय माहितीये ना, हा बाकी काही नाही, कारण होत हा
मग म्हटलं मिथिकाला आम्ही सांगतो फक्त तू यांच्याकडे लक्ष दे, बाकी आम्ही करतो.
नाही नाही, आणि तीही करते तयारी.
म्हणजे ती पण करते हे, कारण ती पण एक जबाबदारीच आहे ना,
पंधरा दिवसापासून आमची तयारी असते, आणि ती ती दुसऱ्या विंगमध्ये राहते,
येस.
त्यांच्याकडे लक्ष देणं.
आम्ही एका विंगमध्ये राहतो, त्यामुळे आणि गणपती इथे असतो, त्यामुळे तयारी, आणि शिवाय यांच्या शाळा वगैरे असतात ना, त्यामुळे काय तयारी आम्ही आपापल्या परीने करतो
शाळा तरी पण भाज्या भाज्या जेव्हा आणतो पाच भाज्या पहिल्या दिवशी मिथिकाची हेल्प असते.
वा,
सगळे सगळे
मध्ये मध्ये मोदक कैसे बनाना है वो, लेकिन अभी बना तिला आता येतात बनवायला, छान असते.
म्हणजे आता शिकले मोदक बनवायला.
आता शिकली पण यावर्षी केले पण तिने संकष्टीला अंगारकीला केले होते तिने.
वा. मला सांगा या दोघांमध्ये मस्तीखोर कोण होतं लहानपणापासून आत्ताही आहे असं कोण?
मंदार मेघनमध्ये ना दोघेही होते तसे.
दोघेही दोघेही आहेत.
आणि तुम्ही सांगा या दो-
हा हट्टी मंदार खूप हट्टी, त्याला कार पाहिजे म्हणजे पाहिजे, अक्षरशः लिटरली असं झोपायचं लोळायचं ते की नाही मला पाहिजेच, म्हणजे हट्टी तसा मंदारच आहे.
रस्त्यात लोळायचं.
ओके, या दोघांमध्ये कोण आहे? दोन जिद्दी कोण आहे जास्त सगळ्यात?
दोघेही.
म्हणजे हे व्हर्जन कसं आहे, हा हे मंदारचं आहे आणि हा मेघनचा आहे.
म्हणजे
हा तो समंजस आहे थोडा,
मला
समंजस आहे.
पण आहे ना तोही हट्टी आहे आणि हाही हट्टीच आहे. म्हणजे हा असं सांगेल की ना मी हे
मला
Ridhan, you want to add something?
करणार नाही.
Yes.
हा मग क्या करताय गणपती?
नाही, मला हेच विचारायचंय.
त्यांचं काहीतरी चालू आहे.
अच्छा.
ओ नाही, त्याला तेच विचारायचं. लास्ट टाइम मला मेघन बोललेला की मुलांचा फेवरेट चाचूच आहे, तो फेवरेट पप्पा की चाचू?
चाचू.
ओ
सी, माझ्यापेक्षा जास्त वेळ ते चाचू सोबत असतात,
ते
येस.
त्यांच्या काकासोबत असतात.
ते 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 इव्हन
पप्पा ओरडतात ना जास्त?
नाही.
चिल्लाते ना दादा?
नाही.
मम्मा.
ओ
नाही, ती डिसिप्लिनसाठी ओरडते जाते.
नाही, म्हणजे इकडे जास्त प्रेम मिळतं म्हणून त्यांना चाचूच खूप आवडतो.
हो.
नाही, आणि त्यांना गणपतीच्या सुट्टीत कसं इथे मध्ये माझ्या बरोबर झोपतात. मग रात्र रात्रभर, अं, काल रात्री काय करत होता तीन वाजेपर्यंत?
Manchester United match.
Football game.
हो,
फुटबॉल बघत होता तो.
मेघन त्याला स्टोरीज सांगतो,
नाही आणि त्याला
तो त्याच्या धुंदीत आहे.
नाही, पण thanks to Ganeshotsav आणि बाप्पा घरी. मी तुम्हाला जसं सुरुवातीलाच म्हटलं की अ, बाप्पा घरी असल्यामुळे आम्ही सगळे एकत्र असतो आणि अ, जरी अ, आमची दोन घरं असली तरी आम्ही इथेच असतो,
एकत्र असतो तरी.
येस.
बाप्पा समोर असतो आणि रात्री किती तीन वाजले, चार वाजले तरी आम्ही सगळं कुटुंब, हे सहकुटुंब आणि सहपरिवार असतो. तर हे बाप्पामुळेच घडून येतं.
हो. पण आता मिरवणुकीचा आवाज येतो म्हणून सांगते, दोघंही असे आहात की मिरवणुकीतला डान्स पाहिजे की साईडला उभे राहून फक्त शांत उभे राहतात?
डिपेंड्स डिपेंड्स पण आम्ही मिरवणूक अ, नेहमीच एन्जॉय करतो आणि हा जो बेंजो चालू आहे आणि हे सगळे जे काही चालू आहे ते कमालच असतं आणि कमाल एनर्जी असते. अ, पण अ, नाचायची तशी हौस नाही आहे, पैसे मिळाल्यावर नाचतो.
ओ, पण यावेळेस बाप्पाकडे काय मागितले?
<laughs>
कारण की भरभरून यश मिळाल्यावरही आपल्याकडे असं असतं की आपण बाप्पाला मागतो की बाप्पा यावर्षी ही गोष्ट पूर्ण होऊ दे.
खरं आहे. सी, यश आणि प्रेक्षकांचं प्रेम हे जितकं मिळतं तेवढं कमीच आहे. तर त्यामुळे अ, बाप्पाकडे मी सगळ्या कलाकारांसाठी मागेन की सगळ्या कलाकारांना भरभरून यश दे आणि अ, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात, तुमच्या आमच्या रसिक प्रेक्षकांच्या सगळ्यांच्या आयुष्यात भरपूर सुखाचे क्षण येऊ देत, सुख समृद्धी आणि भरभराट येऊ देत.
येस, पण आता शेवटी फॅमिलीला आणि तुम्हालाही विचारते, मला दोघांच्या भूमिकेविषयीचं तुमचं प्रेम ऐकायचं, कारण आम्ही सगळ्यांकडनं प्रेक्षकांचं ऐकतो पण फॅमिलीचं प्रेम आम्हाला कधी ऐकायला नाही लवकर मिळत.
जयंत विषयी आणि यश विषयी काय वाटतं तुम्हाला?
येस. <laughs>
आमच्यासाठी काम त्यांचं महत्वाचं आहे.
हो.
रोज कामाला जायलाच पाहिजे तुम्ही, बस हे महत्वाचं आहे आमच्यासाठी. <laughs>
हा म्हणजे ते त्या पुरुषांनी कामाला जायलाच हवं
जायलाच हवं
येस.
असं कोण होतीस तू मध्ये याची यशची आई म्हणते ना,
तसं.
हो.
घरात थांबायचं नाही दोघांनी.
हा सुकन्याताई म्हणतात ना तसं.
रोल कसाही असू देत, निगेटिव्ह असू देत, कोणताही असू देत, पण कामाला जायचं.
पण आहे ना पण आहे ना ते कामाला जायला पाहिजे असं आहे. मला तर दोघांचेही रोल म्हणजे मी आता ऑन कॅमेरा मी कधी त्यांना पर्सनली सांगत नाही, कारण मी त्यांचा सगळ्यात मोठा टीकाकार आहे, कारण थोडंफार मी काम केलेलं आहे इंडस्ट्रीमध्ये म्हणून.
हो.
तर दोन्ही रोल वेगवेगळे आहेत, दोन्ही रोल डिफरंट आहेत आणि त्यांच्या स्वभावाच्या विपरीत पण आहेत. त्यामुळे दोन्ही रोल खूप चांगलं करतायत. त्याला जयंतला जास्त ट्रोल किंवा शिव्या मिळतात आत्ताच्या भाषेत ट्रोल, तर याचा अर्थ त्याचं काम चांगलं चाललेलं आहे.
येस.
आणि ट्रोल कर का करतायत, कारण ते बघतायत म्हणून करतायत. त्यामुळे सगळ्यात जा फॅन फॉलोईंग त्याला खूप आहे असं असं त्यातून अर्थ निघतो.
हो. येस.
याचाही आहे ना म्हणजे जो वेगळा रोल आहे, रोमॅन्टिक आणि प्लस असा चांगला स्टोरी वाईज, तोही अतिशय अप्रतिम आहे.
येस
दोघंही चांगलं करतायत. बस एवढंच सांगेन की दोघंही चांगलं यश मिळू देत, सगळ्या कलाकारांना यश मिळू देत आणि सगळ्यांचे पाय जमिनीवर असू देत. आपण या मातीशी जुळलेलो आहोत, तेच कायम असू दे आणि सगळ्यांना सुख मिळू दे.
येस, मला तुमच्याकडनं ऐकायचं दोघांचेही रोल्स तुम्हाला कसे वाटतात?
पर्सनली मंदार मुझे पता है कि <laughs> but Meghan was a surprise for me
<laughs>
yes
package because Meghan से कभी था नहीं कि he will do you know negative in such a good way.
Negative.
Yes.
But I'm really enjoying his character on screen.
He is doing negative in a very stylish way.
But yeah,
हो.
I think मेघनचा तसा स्वभाव नाही आहे, जे जयंतचं जे कॅरेक्टर तो पोर्ट्रे करतोय, पण अ, तो आपल्या स्वभावाच्या अ, व्यतिरिक्त म्हणजे अ, विपरीत व्य- स्वभावाच्या विरुद्ध अ, जे काम करतोय जयंतचं ते खूप छान आहे आणि त्यामुळेच ते लोकांना आवडत आहे.
very classy. Yeah, right. A good looking, a good looking guy on screen.
वा.
हँडसम तर आहेच, पण अ, खूप स्टायलाइज रोल करतोय, तर त्यामुळे प्रेक्षकांना ते आवडतंय आणि आम्हाला सुद्धा.
येस. हो, पण आता यशच्या भूमिकेबद्दल तूही सांग.
नाही, मी तर हेच म्हणेन की अ, दादाची मी आधीची पण मालिका बघितली आहे सुखा म्हणजे आणि आत्ताची पण बघतो, तर इन my opinion त्याची ॲक्टिंग पॅटर्न खूप स्टायलाइज्ड आहे. म्हणजे तो खूप अ, एक स्टँड आउट होतो ॲज अ परफॉर्मर म्हणून. अ, तर ह्या रोलमध्ये पण, जयंतमध्ये पण जे काही स्टायले स्टायलिश एलिमेंट्स आहेत ते बरेचदा मी त्याला रेफरन्स ठेवून त्याला बघून तो स्वतःला जसं कॅरी करतो. म्हणजे बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या नोटीस करूनच मी त्याच्यात ॲड ऑन केलेल्या आहेत. सो इन अ वे त्याचं बघून मी करतो कधी कधी, असंच आहे, असं टाईपच आहे.
वा. हा, पण याने मला एक फक्त विचारायचं, झुरळाचा सीन याने पाहिलेला का?
तूने देखा था
क्या?
कॉकरोच
कॉकरोच मैं अ, पीता हो?
हो हो.
लेकिन चाचू कभी मारता भी नहीं.
कैसे लगा?
हाँ हाँ
अच्छा लगा आपको?
अच्छा लगा?
हो.
वा, thank you so much. आणि खरंच बाप्पाचा आशीर्वाद नेहमीच सगळ्यांच्या पाठीशी आणि तुमच्याही पाठीशी आहे. So thank you so much. आणि एकदा जाता जाता गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
येस.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.